हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Doctor. डॉक्टरचा मराठीत अर्थ वैद्य, चिकित्सक, विद्यापीठाचा सर्वोच्च पदवीधर, उपचार करणे, भेसळ करणे, विष कालवणे, खोटे हिशेब ठेवणे, बेकायदेशीरपणे फेरफार करणे किंवा बनावट करणे होत आहे. डॉक्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a doctor of philosophy. दुसरा वाक्य आहे, He was accused of the doctoring the figures. तिसरा वाक्य आहे, She qualified as a doctor last year. चौथा वाक्य आहे, If the pain continues, consult the doctor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.